नवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या Baramati Zatka या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे ताज्या घडामोडी आपणापर्यंत पोहोचतील.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय नेते तथा महाराष्ट्र राज्याचे विद्यमान उपमुख्यमंत्री व पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार अजितदादा पवार व राष्ट्रवादी काँग्रेसचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष सुनीलजी तटकरे यांनी युवा नेते डॉक्टर शशिकांत तरंगे यांची राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या महाराष्ट्र प्रदेश प्रवक्तेपदी नियुक्ती केली आहे. माजी राज्यमंत्री, सोलापूर जिल्ह्याचे माजी पालकमंत्री आमदार दत्तात्रय मामा भरणे यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या प्रदेश प्रवक्तेपदी शशिकांत तरंगे यांची निवड झाल्याबद्दल त्यांचा सत्कार करून पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. शशिकांत तरंगे हे चळवळीतून संघर्ष करत इथपर्यंत पोहोचलेलं नेतृत्व असून त्यांच्या वक्तृत्व शैलीने व चळवळीतील अनुभवाने शशिकांत तरंगे हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे विचार महाराष्ट्रावर पोहोचवतील व पक्षाला बळकट करण्यासाठी निश्चितपणे प्रयत्न करतील असा विश्वास माजी राज्यमंत्री आमदार दत्तात्रय मामा भरणे यांनी व्यक्त केला. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे इंदापूर तालुका अध्यक्ष हनुमंत आबा कोकाटे, माजी जिल्हा परिषद सदस्य प्रताप आबा पाटील, इंदापूरचे सचिन सपकाळ, जिल्हा नियोजन समितीचे सदस्य पुणे शहराध्यक्ष बाळासाहेब ढवळे, राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे इंदापूर तालुका अध्यक्ष शुभम निंबाळकर, अल्पसंख्याक सेलचे पुणे जिल्हा अध्यक्ष गफूर सय्यद, सुधीरजी मखरे, अशोक मखरे, इंदापूर नगरपालिकेचे नगरसेवक नंदकुमार पानसरे, शिवाजीराव तरंगे आदी उपस्थित होते. शैक्षणिक, राजकीय, क्रीडा, आरोग्य, कृषी, सहकार अशा अनेक प्रकारच्या चळवळींमध्ये आधारस्तंभ ठरलेल्या Baramati Zatka या वेब पोर्टलचा सहावा वर्धापन दिन साजरा होत आहे. बदलत्या काळानुसार Baramati Zatka साप्ताहिकाचे Baramati Zatka web पोर्टलमध्ये रूपांतर झाले. अल्पावधीतच साता समुद्रापलीकडे पोहोचलेल्या या वेब पोर्टल वाचकांची संख्या दोन कोटी पंचवीस लाखांवर गेली आहे. तसेच Baramati Zatka YouTube channel पाहणाऱ्या प्रेक्षकांची संख्या एक कोटी दहा लाखांपर्यंत पोहोचली असून त्रेपन्न हजार सभासदांनी चॅनल सबस्क्राईब केला आहे. आजपर्यंत साप्ताहिक, न्यूज पोर्टल व यूट्यूब चॅनलला आपण सर्व प्रेक्षकांनी सहकार्य केले त्याबद्दल मनापासून धन्यवाद. Baramati Zatka web पोर्टलच्या सहाव्या वर्धापन दिनानिमित्त आपण आपली वैयक्तिक, संस्थेची, फार्मची तसेच कंपनीची जाहिरात देऊन सहकार्य करावे. आपल्या सहकार्याची आवश्यकता आहे. नवीन तंत्रज्ञानाचा वापर करून ग्रामीण भागातील जनतेपर्यंत पोहोचून जनतेच्या अडीअडचणी सोडवण्याचा प्रयत्न नेहमीच करणार आहे. आतापर्यंत ज्या पद्धतीने सहकार्य केलं तसं सहकार्य इथून पुढेही करत राहाल अशी अपेक्षा. आपला विश्वासू श्रीनिवास शिवाजीराव कदम पाटील. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव पन्नास दहा एकोणपन्नास चौदा, सत्त्याण्णव सहासष्ट सत्तर पस्तीस चौदा.